त्यांच्या बायका आहे, ह्या जर उद्या जाऊन वटसावित्री पौर्णिमा करता तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा, मग वटसावित्री पौर्णिमेचे व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी? आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी आपत्ती मागायचा का? आणि
आज आपण बघतो आहे सगळीकडे वटसावित्री पौर्णिमेचा सण साजरा करण्यात आला आहे, परंतु दुसरीकडे पिंपळास साकडे घालून अन्यायाने पीडित झालेल्या पुरुषांची व्यथा आपण बघतोय. पत्नी पीडित पुरुष आश्रम यांनी पिंपळ पौर्णिमा साजरी करत व्यवस्था बदलण्याचे आणि पुरुषांच्या न्यायासाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आज आपण बघतो आहे पत्नी पीडित पुरुष आश्रम करोडी येथे वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा सामाजिक आणि न्यायिक जागृतीच्या भावनेतून साजरी करण्यात आली. कार्यक्रमात पिंपळ वृक्षाची पूजा करत पुरुषांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आणि एकतर्फी व्यवस्थेविरुद्ध साकडे घालण्यात आले. वट सावित्रीचा पारंपरिक संदर्भ आणि पुरुषांच्या वेदना याबद्दल अ, नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीने अ, हा सण साजरा करण्यात आला आहे. पत्नी पीडित पुरुष यांनी पिंपळाला उलट्या फेऱ्या मारत नेमकं आंदोलन के केलेलं आहे, ही पूजा केलेली आहे, याविषयी आपण जाणून घेणार आहोत की नेमकं प्रकरण काय आहे.
पोलीस ठाण्यात नेलं रे बाबा.
आबा बाबा बायको मोठी,
आ बाबा बाबा बायको मोठी,
आबा बाबा बायको मोठी,
आ बाबा बाबा बायको मोठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी.
या बायकोने माझं वाटोळ केलं रे बाबा,
या बायकोने माझं वाटोळ केलं रे बाबा,
बायकोने वाटोळ केलं रे बाबा,
या बायकोने वाटोळ केलं रे बाबा.
बाबा बाबा बायको मोठी,
आ बाबा बाबा बायको मोठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी.
या बायकोने पोटगी घेतले रे बाबा,
या बायकोने पोटगी घेतली रे बाबा,
बायकोने पोटगी घेतले रे बाबा,
या बायकोने पोटगी घेतली रे बाबा.
तरी पण सोडलं नाही रे बाबा,
तरी पण सोडलं नाही रे बाबा,
तरी पण सोडलं नाही रे बाबा,
तरी पण सोडलं नाही रे बाबा.
हा बाबा बाबा बायको मोठी,
आ बाबा बाबा बायको मोठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी.
हा बाबा बाबा बायको मोठी,
आ बाबा बाबा बायको मोठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी.
या बायको भेन घरदार गेला रे बाबा,
या बायको बेना घरदार गेला रे बाबा,
बायको भेन घरबार केला रे बाबा,
या बायको बेना घरदार गेला रे बाबा.
म्हणूनच पीडित झालो रे बाबा,
म्हणूनच पीडित झाला रे बाबा,
म्हणूनच पीडित झालो रे बाबा,
म्हणूनच पीडित झाला रे बाबा.
आबा बाबा बायको मोठी,
आ बाबा बाबा बायको मोठी,
आबा बाबा बायको मोठी,
आ बाबा बाबा बायको मोठी.
घेतलं मुसळ.
नमस्कार. आज आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ते पिंपळ पौर्णिमा साजरी केली. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे आपण बघतोय का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मोजन्मी मिळावा, सात जन्म मिळावा, या पतीला दीर्घायुष्य मिळावा. तर आमच्या ज्या पत्नी पीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वटसावित्री पौर्णिमा करता तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा, मग वटसावित्री पौर्णिमेचे व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी? आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी हा पती मागायचा का? आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ते मागणी घालत असेल तर हे खोटारडेपणा आहे. म्हणून आम्ही उद्या यमराज बिजी राहतील, उद्या त्यांच्या मागं खूप मोठे म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वटसावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साकडे घालतील, म्हणून उद्या बिजी राहतील. त्याच्यासाठी आजच आम्ही यमराजाला साकडे घालतोय की या खोटारड्या बायकांचं ऐकू नका, या उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगून आम्हाला परत याच्यात गुरफटायचा प्रयत्न करतील, आम्हाला दीर्घ आयुष्य मागतील. अरे इथं आम्ही रोज मरतो, सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज जाता दिवस संध्याकाळ होईल कशी ते मोठ्या संकटातून आम्ही जातो. मग अशा भांडकुदळ बायकांसोबत सात जन्म तर काय सात सेकंदसुद्धा आम्ही राहू शकत नाही. म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ दोन हजार सतरापासून वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतो. आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असन सात त्याही निघून जावा, आणखी कुठं काही मारले असन त्याही निघून जा. आणि कायमस्वरूपी आम्ही अशा झंझटामध्ये गेला आणि अशा भांडकुदळ बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालन, असे आम्ही साकडे मुंजाला आणि यमराजाला घातलेले.